नमस्कार, Spruha's Recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
चला तर मग आता उन्हाळी वाळवणाला सुरुवात झालेली आहे. आता आपण उपवासासाठीचे बटाटा आणि साबुदाणा पापड बनवणार आहोत. तर मी इथे 1 किलो बटाटा हा स्वच्छ धुवून आणि 2 भाग करून कुकरला लावते. आता त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला. चांगला शिजू द्यायचा आहे बटाटा. आपण जो वेपर्ससाठी घेतो तोच बटाटा इथे वापरायचा आहे. जर आपण पिवळा बटाटा वापरला तर त्याने पापडी लाल होते. हा जो व्हाईट दिसतो हाच बटाटा आपण इथे वापरणार आहोत. चला तर मग आता मी इथे हे कुकरला लावते. तर बघा, हे बटाटा आणि साबुदाणा पापडसाठी आपल्याला पाव किलो साबुदाणा इथे भाजून घेणार आहोत. आपण कोरडाच भाजणार आहोत कढईमध्ये. तूप तेल काही टाकायची गरज नाहीये. मी कढई आधी तापून घेतलेली आहे, त्यात मी आता पाव किलो साबुदाणा घातला आहे. तो आपल्याला असा एकदम फक्त गरम करायचा आहे, हे थोडासा भाजला जाईल असा, खूपही भाजू द्यायचा नाही आहे आपल्याला हा साबुदाणा इथे. हे बघा, इथे छान भाजत आहे आपला साबुदाणा. आपल्याला हा साबुदाणा एकदम कमी आचेवर भाजायचा आहे. भाजायचा मीन्स आपल्याला त्याला कलर नाही येऊन द्यायचा वेगळा, फक्त तो हलकासा गरम करून घ्यायचा आहे. बघा, इथे कुकरला बटाटे होत आहे तोपर्यंत मी इथे हिरवी मिरची वाटून घेणार आहे बारीक. तुम्ही लाल मिरची घालू शकता, लाल तिखट पावडर. मला हिरवी मिरची आवडते म्हणून मी हिरवी घालत आहे ते. तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर जर उपवासाला यूज करत असाल तर तुम्ही तेही याच वेळेस ॲड करू शकता. तर हे बघा, आपला साबुदाणा इथे भाजून आता रेडी आहे. तर तो मी आता ताटात काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. हे बघा, मी इथे आता हिरवी मिरची वाटण करून घेतलं. तर आता मी आपण जो भाजून घेतलेला साबुदाणा आहे तो मी आता मिक्सरला लावून एकदम फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. आपले इथे बटाटे आता उकडून तयार आहे. तर याचे आपण हे वरचं साल काढून घेणार आहोत आणि किसणीने किसून घेणार आहोत, किंवा तुम्ही स्मॅशरही यूज करू शकता. स्मॅशरने आपल्याला एकजीव होईल असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, स्मॅश करायचं आहे. आणि हे बटाटे एकदम आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. गरम बटाटे आपण साबुदाणामध्ये मिक्स नाही करणार आहोत, कारण काय होतं की हे जे पाणी आहे बटाट्याचं वाफेचं ते साबुदाण्याला चिकटून ते एकदम चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा एकदम आपल्याला, चला तर मग आता इथे बटाटे मी स्मॅश करून थंड करून झालेले आहे.
थंड होऊ द्यायचा.
तर आता आपण हे साबुदाण्याचं जे पीठ बनवलेलं आहे त्यात हे मिक्स करून घेणार आहोत. तर त्याआधी आपण त्यात वाटलेली हिरवी मिरची घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत.
तुम्ही मीठ तुमच्या अंदाजाने घालू शकता. तर तुम्ही आत्ता ह्या ठिकाणी जिरे किंवा कोथिंबीर कापलेली घालू शकता, तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर. आमच्याकडे हे उपवासाला चालत नाही, फक्त आम्ही मीठ आणि मिरचीचाच वापर करतो. म्हणून मी आता मीठ आणि मिरची यात चांगली मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, इथे एकदम परफेक्ट हाताला न चिकटणारा मस्त आपण एक गोळा बनवून घेतला आहे पिठाचा, बटाटा आणि पीठ मिक्स करून आपण. तर आता आपण हे वाफ देण्यासाठी 15 मिनिट ठेवणार आहोत. तर हे बघा, मी आता इथे पाण्याला उकळी आले आहे. स्टँड ठेवून मी हे कुकरच्या डब्यात बसलेलं आहे एवढं पीठ. आपलं 1 किलोच्या प्रमाणात जे पीठ असतं ते इझिली आपला मोठा जो डब्बा असतो कुकरचा त्यात बसून जातं. तर चला आता आपण याला 15 ते 20 मिनिट चांगली वाफ देऊया. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला आणि कमी गॅसवर आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे.
हे बघा इथे.
15 मिनिट झालेले आहे, आपण छान वाफ दिलेली आहे. आता इथे बघा, तर यातला आपला जो साबुदाणा होता तो एकदम साबुदाणा पावडर एकदम ट्रान्सपरंट झालेली आहे बघा, आणि छान वाफ बसलेली आहे. तर हे बघा, मी आता हे पीठ चांगलं मळून घेण्यासाठी एका बॅगमध्ये घातलेलं आहे प्लास्टिकच्या. तर काय होतं, हे पीठ गरम असतं वाफवलेलं, आपल्याला तेव्हाच एकत्र करून एकजीव करून चांगलं मळून घ्यायचं असतं. तर हात भाजू नये म्हणून आपण ह्या पिशवीमध्ये घालून चांगलं मळून घेणार आहोत. हाताला चटके बसत असेल तर तुम्ही लाटण्यानेही चांगलं असं लाटून घेऊ शकता वरून. तर हे बघा, इथे मस्त आपलं हे पीठ मळून रेडी झालेलं आहे. हे बघा, एकदम ते हातालाही लटकत नाही, इतकं छान ते मस्त वाफही बसलेली आहे आणि आपलं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे ते एकजीवही छान झालेलं आहे. चला तर मग आता फक्त मी इथे थोडंसं गावरान तूप घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्याला पापडीला छान असं टेक्स्चर येतं मस्त आणि हाताला लटकायचं तर विषयच नाही आता इथे. तर आपण आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तर बघा, तेवढ्या प्रमाणात आपल्याला 1 किलो बटाट्याचे हे एवढेसे गोळे बनवून तयार आहे आपले आता. चला तर मग आता आपण पापड बनायला घेऊया. तर आजच्या रेसिपीची सिक्रेट टिप काय होती, तर आपण हे जे बटाटा आणि साबुदाणा पापड आहे उपवासाचे ते आपण लाटून करणार आहोत. माझ्याकडे पुरी यंत्र नाही आहे, तर मग मी आता लाटून कशी बनवतात ते दाखवणार आहे. बघा, इथे मी 2 प्लास्टिकचे कागद घेतलेले आहे गोलाकार कापून, तुम्ही कुठल्याही शेपने कापून घेऊ शकता. त्याला आपण आता थोडंसं हे तूप घेतलेलं होतं गावरान, ते लावणार आहोत.
तर मी आता इथे दोन्ही पेपर लावून घेतलेला आहे. तर इथे मी आता पापड बनवण्यासाठी, तर हे बघा आपली मस्त गोल अशी आकाराची ही पापडी तयार आहे. कडा बघू शकता तुम्ही, एकदम छान आलेला आहे एकसारख्या. तर आता आपण हे असा एक ट्रान्सपरंट कागद मिळतो बाजारात, तर त्यावर आपण हे सुकून घेणार आहोत उन्हात. तर हे बघा अशा पद्धतीने आपले हे बटाटा आणि साबुदाण्याचे उपवासाचे पापड रेडी आहे. आपण हे आता 2 ते 3 दिवस चांगले उन्हात वाळवून घेणार आहोत.
तर हे बघा आपले काल आणि आज ह्या दोन उन्हामध्ये पापड वाळून रेडी आहे. तर मी तुम्हाला इथे आता तळून दाखवते की किती छान त्याचा कलर येतो. हे बघा किती छान तळते इथे पापडी.
तर हे बघा आपलं पापड इथे तळून रेडी आहे. तर कशी वाटली उपवासाच्या वाळवण्याची रेसिपी मला लाईक, कमेंट आणि शेअर करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.